नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जो आपल्या दैनंदिन जीवनात आणि सामाजिक जीवनात खूप उपयोगी आहे. विषय आहे, लोकांमध्ये लोकप्रिय कसे व्हावे. तुम्ही कधी पाहिलंय का, काही व्यक्ती अगदी सहजपणे लोकांचं लक्ष वेधून घेतात. त्यांच्या बोलण्याने, त्यांच्या वागण्याने लोकांना आकर्षित करतात. जिथे जातील तिथे आपली छाप सोडतात. त्यांच्यात असं काय खास असतं? तर काही लोक खूप प्रयत्न करूनही लोकांमध्ये मिसळू शकत नाहीत. त्यांचं बोलणं कोणी गांभीर्याने घेत नाही. असं का होतं? यामागे काय रहस्य आहे? लोकप्रियता म्हणजे काय? फक्त लोकांना आवडणं नाही. लोकप्रियता म्हणजे लोकांचा विश्वास आणि आदर मिळवणं. आणि हे कसं मिळवायचं याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. या प्रश्नाचं उत्तर आहे काही साध्या पण प्रभावी ट्रिक्स. या ट्रिक्सचा वापर करून तुम्ही लोकांमध्ये नक्कीच लोकप्रिय होऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया त्या जादुई ट्रिक्स. 1. लोकांना महत्त्व द्या, ते तुमचं ऐकतील. आपण नेहमी विचार करतो की लोक आपल्याकडे का आकर्षित होत नाहीत. खरं कारण असं आहे की आपण त्यांच्या भावनांना, त्यांच्या बोलण्याला आणि त्यांच्या विचारांना महत्त्व देत नाही. तुम्ही कधी अनुभवले असेल की काही लोक तुमच्याशी बोलतात, पण ते फक्त स्वतःविषयी बोलत राहतात. अशा लोकांच्या बोलण्यात रस वाटतो का? नाही ना. लोकांना आकर्षित करण्यासाठी तुम्ही त्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. त्यांच्यासोबत संवाद साधताना त्यांच्या भावना समजून घ्या. तुम्ही जितकं समजून घ्याल तितकं लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. कारण प्रत्येकाला असं वाटतं की कोणीतरी त्यांचं ऐकावं, त्यांना समजून घ्यावं. एखादी व्यक्ती जेव्हा त्याच्या आयुष्यातील गोष्टी आपल्याशी मनमोकळेपणाने बोलते, तेव्हा तिला वाटतं की आपण तिच्या बाजूने आहोत. त्यामुळे लोकांशी संबंध मजबूत करण्यासाठी त्यांचं ऐकणं आणि त्यांना महत्त्व देणं गरजेचं आहे. 2. लोकांच्या नावाने हाक मारा. एखाद्या व्यक्तीचं नाव ऐकताना त्याला आतून आनंद होतो, कारण नाव ही आपली ओळख असते. म्हणूनच संवाद साधताना समोरच्या व्यक्तीचं नाव घ्या. एखाद्या मित्राला भेटल्यावर काय रे असं विचारण्यापेक्षा अमोल काय चाललंय असं विचारलं तर त्याला जास्त जवळीक वाटेल. स्नेहा, तुझी कल्पना खूप छान आहे असं म्हटलं तर तिला तिच्या विचारांची दखल घेतल्यासारखं वाटेल. एखाद्या मोठ्या माणसाला भेटल्यावर त्याच्या नावासोबत आदरार्थी शब्द वापरणं महत्त्वाचं आहे. जसे की सतीश सर, तुमचा अनुभव खूप प्रेरणादायी आहे. असं केल्याने समोरच्या व्यक्तीला आपल्याविषयी आपुलकी वाटते आणि तो आपल्या बोलण्याला जास्त महत्त्व देतो. 3. समोरच्या व्यक्तीच्या आवडीच्या गोष्टींवर बोला. लोक त्यांच्याबद्दलच्या गोष्टी ऐकायला जास्त उत्सुक असतात. जर तुम्ही त्यांच्याशी संवाद साधताना त्यांना आवडणाऱ्या विषयांवर बोललात तर ते तुमच्या बोलण्यात रस घेतील. क्रिकेट आवडणाऱ्या व्यक्तीशी क्रिकेटबद्दल चर्चा केली तर तो अधिक उत्साहाने संवाद साधेल. कोणाला संगीत आवडत असेल तर त्याच्याशी नवीन गाण्यांबद्दल किंवा त्याच्या आवडत्या गायकाबद्दल बोललं तर तो तुमच्या बोलण्यात रस घेईल. जर तुम्ही एखाद्या नवीन ओळखीच्या व्यक्तीशी संवाद साधत असाल तर त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या आणि त्यावर चर्चा करा. त्याला कोणते छंद आहेत, कोणत्या क्षेत्रात तो काम करतो, त्याच्या भविष्यातील योजना काय आहेत, अशा गोष्टींवर संवाद साधल्यास तुमच्याबद्दल चांगली भावना निर्माण होते आणि तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप पडते. 4. सतत टीका करणं टाळा.
जर तुम्ही सतत लोकांच्या चुका काढत असाल, त्यांच्यावर टीका करत असाल, तर लोक तुमच्यापासून लांब जातील. त्याऐवजी समोरच्या व्यक्तीमध्ये चांगलं काय आहे हे ओळखा आणि त्यांचं कौतुक करा. जेव्हा कोणी चांगलं काम करत असेल, त्यावेळी त्याला प्रोत्साहन द्या. छोट्या गोष्टींसाठीही "तू हे खूप छान केलंस" असं म्हटलं तर त्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. बरेच लोक नेहमी इतरांमध्ये दोष पाहत राहतात आणि त्यांच्या चुका दाखवत राहतात, पण अशा लोकांशी कुणी बोलायला उत्सुक नसतं. उलट जे लोक सकारात्मक गोष्टींवर भर देतात, त्यांच्यासोबत लोक राहायला आवडतात. म्हणून टीका करणं टाळा आणि समोरच्या व्यक्तीमध्ये चांगलं काय आहे हे शोधा. 5. हास्य आणि आत्मविश्वास ठेवा. कोणालाही नकारात्मक आणि रडगाणं गाणाऱ्या लोकांसोबत राहायला आवडत नाही. त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक ठेवा. हसतमुख राहा, आत्मविश्वासाने बोला आणि लोकांना तुमच्या ऊर्जेने प्रेरित करा. लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. जर तुम्ही संकोचत असाल, घाबरत असाल किंवा गोंधळलेले असाल, तर समोरच्या व्यक्तीला तुमच्याविषयी आत्मीयता वाटणार नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही बोलता, तेव्हा आत्मविश्वासाने बोला. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समोरच्या व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की तुम्ही आनंदी, आत्मविश्वासपूर्ण आणि सकारात्मक विचार करणारे आहात. तुमच्याशी बोलताना लोकांना ऊर्जा मिळाली पाहिजे. जे लोक आनंदी राहतात, त्यांच्याकडे आपोआप लोक आकर्षित होतात. जर तुम्हाला लोक तुमच्याकडे आकर्षित व्हावेत असं वाटत असेल, तर सर्वात आधी लोकांना महत्त्व द्या. त्यांचं ऐका, त्यांचं नाव घेऊन बोला, त्यांना आवडणाऱ्या गोष्टींवर चर्चा करा आणि त्यांचं कौतुक करा. आत्मविश्वास आणि हास्याने बोलल्यास लोक तुमचं ऐकतील आणि तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढेल. लोकांना आपल्याकडे आकर्षित करणं ही कोणतीही जादू नाही, तर एक कौशल्य आहे जे प्रत्येकाने आत्मसात केलं पाहिजे. संवाद साधताना छोटी छोटी गोष्टी लक्षात ठेवून वागलात तर लोक तुमच्याकडे आपोआप ओढले जातील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अनुभव आणि मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.